वणी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांवर हल्ला प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. 18 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात वणी येथील श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांवर 17 एप्रिल रोजी सायंकाळी शिरपूर तालुक्यातील उंटावद येथे झालेल्या हल्ला प्रकरणी तिघांवर गुन्हा नोंद करण्यात आला. कृष्णा पारधी, राधे पारधी व शिवा गवळी यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी जखमी दिनेश राजू सिंधी, वय 35, राहणार रामसिंग नगर, शिरपूर यांनी रुग्णालयातून तक्रार दिल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहरातील रामसिंग नगर येथील वैष्णव माता मित्र मंडळामार्फत दरवर्षीप्रमाणे 17 एप्रिल रोजी सायंकाळी वणी येथील श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर मातेच्या दर्शनासाठी पायी भाविक निघाले होते. त्यात दिनेश सिंधी हा देखील पायी यात्रेत सहभागी झाला होता. दरम्यान सायंकाळी 6 ते 6:30 वाजेच्या दरम्यान तालुक्यातील उंटावद येथे पोहोचले असता कृष्णा पारधी, राधे पारधी व शिवा गवळी यांनी मागील किरकोळ भांडणाचा राग मनात धरून दिनेश सिंधी यास शिवीगाळ करीत लोखंडी रॉड व लाकडी काठ्यांनी व हाताबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत गंभीर दुखापत केली. त्यास त्याच्या मित्रांनी तात्काळ शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दिनेश सिंधी यांनी रुग्णालयातून दिलेल्या जबाबानुसार शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Atul Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.